विधानभवनामध्ये प्रवेश करत आहे आणि आज पहिला दिवस आहे बघू काय काय आज फक्त मंत्र्यांचे परिचय हो वगैरे असं होणार आहे कामकाजामध्ये महिलांवरती विश्वास ठेवून काम करून घेण्याची क्षमता आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती आहे आणि म्हणून महिलांना प्रोत्साहन यापुढे पण लोकांनीही कायदा व सुव्यवस्था स्वतःच्या हातात घेतलं नाही पाहिजे शांतता राखली पाहिजे कारण की अशा उद्रेकानी कुणाचंही समाधान होणार नाही कुठल्याही प्रश्नाला तोडगा निघणार नाही आमदार पासून मंत्री आज पहिला अधिवेशनाचा मंत्री म्हणून आनंद होत आहे आज मंत्री म्हणून विधान भवनामध्ये प्रवेश करत आहे आणि आज पहिला दिवस आहे बघू काय काय आज फक्त मंत्र्यांचे परिचय वगैरे असं होणार आहे कामकाजामध्ये चांगलं वाटतंय लाडक्या बहिणींप्रमाणे आता एकंदरीत काल वाटलं की गेल्या एकच महिला मंत्री होती यावेळी तीनशे पटीने वाढ झालेली आहे यापुढे सुद्धा वाटतं आमची संख्या वाढेल निश्चितच महिलांवरती विश्वास ठेवून काम करून देण्याची क्षमता आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती आहे आणि म्हणून महिलांना प्रोत्साहन यापुढे पण नेते पहिला विषय कुठला असेल निर्णय घेण्याची अपेक्षा आहे किंवा इच्छा आहे जे महायुती सरकारने निर्णय घेतलेले तेच पुढे कंटिन्यू ठेवून आणि नवीन महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी जी चांगले निर्णय घेण्याचं चा धोरण देवेंद्र फडणवीस साहेबांनी आखलेलं आहे ते परभणीचा विषय देखील तुमच्या मतदारसंघात झालेला तो देखील विषय आता विधानसभामध्ये जात विरोधी पक्ष त्याच्यावर प्रामुख्याने प्रश्न उचलताना पाहायला मिळतात बघा तो ती जी घटना घडली ती दुर्दैवी आहे पण तो आरोपी तात्काळ अटक झाला होता त्यानंतर जे काही दंग झाला आणि का काल एका जनाचा मृत्यू झाला तो मॅजिस्ट्रेट कस्टडी मध्ये असताना त्याचा मृत्यू झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने प्रशासन परिस्थिती हाताळत आहे आणि आज आजच आज पण बंदच पुकारलेला आहे त्यामुळे आज पण शांततेत शहर व्यवस्थित होऊन जाईल आता पण सातत्याने बंद केला जातोय आर्थिक नुकसान होतो पूर्वपदावर कधीपर्यंत येऊ शकतात आजचा बंद आहे उद्या परवापासून पूर्वपदावर येईल कारण की बघा तो जो व्यक्ती मृत्युमुखी पडलेला आहे त्याचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी संभाजीनगर येथे पाठवण्यात आलेला आहे आणि तो हार्ट अटॅक गेला असं प्रथम दर्शी दिसत त्यामुळे त्याचा आल्यानंतर कळून जाईल आणि लोकांनीही कायदा व सुव्यवस्था स्वतःच्या हातात घेतलं नाही पाहिजे शांतता राखली पाहिजे कारण की अशा उद्रेकानी कुणाचंही समाधान होणार नाही कुठल्याही प्रश्नाला तोडगा निघणार नाही ज्या आरोपींनी संविधानाची विटंबना करण्याचा प्र प्रकार केला तो कैदेत आहे त्याला कायद्यानुसार शिक्षा होणारच आहे त्यामुळे सर्वांना मी आवाहन करते सर्वांनी शांतता राखाली पाहिजे धन्यवाद